नमस्कार, माझे नाव राधिका संतोष नागट. आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस. आजच्या ठळक बातम्या. समर्थाच्या कर्मचाऱ्यांनी खामगाव ते शेगाव पायीवारी. मोक्षदा एकादशीच्या दिवशी गजानन महाराजांना साकडे घातले. आजचा दिनांक आजचा दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस. माजी पंतप्रधान, प्रसिद्ध अंतर अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन. नऊ जानेवारीला राज्यातील ग्रामपंचायती बंद राहणार. भारतीय अखिल अखिल भारतीय सरपंच परिषदेचा निर्णय. दिनांक सत्तावीस ते एकोणतीस या कालावधीत राज्यस्तरीय भव्य कृषी प्रदर्शन अकोला येथे. बाळापूर नजीक कु भीमकुंड नदीत पन्नास प्रवासी घेऊन खा खाजगी बस कोसळली. वर्ष अस अखेरीस राज्यात पावसाचा धुमाकूळ. जोरदार पावसासह गारपिटी घेण्याची शक्यता. वाडेगाव येथील इंदिरा इंदिरानगरच्या महिला पाणीपुरवठ्यासाठी ग्रामपंचायतीवर हल्लाबोल. ग्रामीण भागातील लवकरच इलेक्ट्रिक बस सेवा उपलब्ध. एकनाथ शिंदे यांनी घेतली पी एम मोदीची भेट. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय बाल पुरस्कारांचे वितरण. धन्यवाद. आजच्या ठळक बातम्या संपल्या.